पाकिस्तान चायना बॉर्डरवर दर तिसऱ्या दिवशी इंडियन सोल्जर मारले जात आहे, त्यांच्याशी दोन हात करून दाखवा, प्रकाश आंबेडकर यांचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना आवाहन. आज दिनांक 3 मे वार शुक्रवार रोजी जालना शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या प्रचार सभेचे आयोजन वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रभाकर बकले यांच्या वतीने करण्यात आले होते. ते आज बकले यांच्या प्रचारासाठी जालना शहरामध्ये आले असता त्यांनी भाजप सरकार व देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर जोरदार टीका केली आहे. यावेळी बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की दर तिसऱ्या दिवशी चायना व पाकिस्तान बॉर्डरवर इंडियन सोल्जर मारले जात आहेत, त्यांच्याशी अगोदर दोन हात करून दाखवा, उगाचच आम्ही देशात हे केलं ते केलं करू नका, असं आव्हानच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना आज जालना येथे केले आहे.
मारला जातोय त्याचं उत्तर पहिल्यांदा द्या. एक उडीचा असणारं केलंय म्हणून असणारं फुशारक्या मारू नका. दर तिसऱ्या दिवशी एक इंडियन सोल्जर हा चायना बॉर्डरवरती किंवा पाकिस्तानच्या बॉर्डरवरती मारला जातोय. पाकिस्तान पूर्णपणे वीक आहे, त्यांच्याशी दोन हात करून दाखवा, हे आव्हान मोदी अमित शहाला.
मोदी जे बोलतात ते करून दाखवतात आणि राम मंदिराचं उद्घाटन.